आंध्र एज्युकेशन आणि सिद्धिविनायक स्कूल सामना सुरू झालेला आहे. एक चांगला सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतो आणि पहिला चढाई कॉर्नरला.
सुपर टॅकल, क्या बात है, super tackle, two point D A V high school. Tarabai Modak Dadar school. चला कॅप्टन, लवकरात लवकर आपण पंचांशी संपर्क साधायचा आहे. ग्राउंड नंबर दोन, ताराबाई मोडक स्कूल दादर, त्यांच्या समोर संघ आहे गुरुतेज बहादूर अंधेरी. या दोन्ही संघांनी खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं. तुम्हाला ऑलरेडी पहिला पुकार देऊन झालेला आहे. ताराबाई मोडक स्कूल दादर, त्वरित ग्राउंड नंबर दोन सामनाधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. Bonus plus. <laughs> चला मॅच मध्ये राहा. हाफ टाइम, चेंज the court. गुणसंख्या कौशिक, डीएव्ही हायस्कूल किती आणि जी शेठ जी एच स्कूल किती? शेठ जी एच स्कूल गुणसंख्या एकोणतीस आणि डीएव्ही हायस्कूल अठरा, अठरा एकोणतीस. हाफ टाइम स्कोर अठरा गुण डीएव्ही हायस्कूल, एकोणतीस शेठ G H school, twenty nine, eighteen point D A V, D A V eighteen point. B P M school Khar, प्रतिनिधी माईकशी संपर्क साधावा. बीपीएम स्कूल खार.
बीपीएम स्कूल खार खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. उन्नत नगर केजीएम स्कूल आपला दुसरा पुकार देऊन झालेला आहे. गुरुतेज बहादूर अंधेरी, ताराबाई मोडक स्कूल दादर आपणा देखील दुसरा पुकार ग्राउंड नंबर दोन. त्यानंतर सेमीफायनल सुरू असताना सामन्यातील विजेता विरुद्ध एस टी एस मिशन, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल उन्नत नगर मधील विजेता संघ खेळेल उन्नत नगर मधील जिजामाता या संघाबरोबर. चढाईसाठी लेफ्ट रेडर आंध्र एज्युकेशन या संघाकडून, आंध्र एज्युकेशन विरुद्ध सिद्धीविनायक स्कूल टाइम आउट. दुपारच्या रिसेसमध्ये लहान लहान मुलं आलेले आहेत खाली. भेळवाला पण आलेला आहे, भेलवाला भी एंजॉय कर रहा है. क्रिकेट, कबड्डी, खो खो, लंगडी सब कुछ अलग अलग जगह पर होते हैं, तो ये वहाँ पर निश्चित तौर पर पहुँचते हैं. लेकिन आज हमेशा की तरह यहाँ पर उपस्थित है. बच्चे भी यहाँ पर एंजॉय कर रहे हैं, भेल के साथ कबड्डी का लुत्फ उठा रहे हैं. तीनच्या कव्हरमध्ये सुपर टॅकल ऑन. चढाई करताना तो जर्सी नंबर दोन वरती जाऊन पुन्हा अटॅक करण्याचा प्रयत्न आहे. ती मधली झाडू आहे ती बाजूला करा भाऊ, ती झाडू उचल, त्याला पाय लावताय तुम्ही, त्याला क्रॉस करताय, एका बाजूला ठेवा व्यवस्थित. चांगली कव्हर आणि क्या बात है, चांगली कव्हर, सक्सेसफुल पकड.
एक कंपल्सरी ऑल आउट द्यावा लागेल डीएव्ही हायस्कूलला, तर निश्चितपणे संधी मिळाली. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल डीएव्ही हायस्कूलच्या खेळाडूंना. अजून एक पॉइंट, दोन गुण. Unnatnagar high school Goregaon, K G M high school खेळण्याच्या दिशेने तयार राहा. आपला तिसरा आणि अंतिम पुकार K G M high school Unnatnagar. Bonus plus तीनची कव्हर एका बाजूला, सुपर टॅकल ऑन आहे. ऑफिशियल टाइम आउट, थोडं हाफ कव्हर, हाफ पूर्ण ताकद लावली नाही, आधे अधुरे मन से केला वस. चारच्या कव्हरमध्ये जर्सी नंबर सात, इम्पॉर्टंट प्लेअर वन, एक नंबर आपण पाहत आहोत चढाई करत असताना. चारच्या कव्हरमध्ये आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं, कबड्डी प्रेमींचं हार्दिक स्वागत आपण पाहत आहोत. एका बाजूला आंध्र एज्युकेशन विरुद्ध सिद्धीविनायक स्कूल. मगाशी म्हटलं मी, सिद्धीविनायक स्कूलचा जो सामना चालू होता ज्या संघाबरोबर चिराग बोईसर, आणि तेव्हा मी म्हटलं की चिराग बोईसर आणि जो आंध्र एज्युकेशन, त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर सिद्धिविनायक, यातील एक संघ कन्फर्म सेमी खेळेल आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या प्रकारची कव्हर आहे, चला शेवटचे पाच मिनिटं, तिसरा आणि अंतिम पुकार घेतलेला आहे. बघूया बोनस प्लस बोनस घेतलेला आहे हायस्कूल या संघाकडून. प्रयत्न सुरू आहे. जर्सी नंबर पाच चा ninety Sushil raider out, each one point. Bonus इकडे तिकडे पॉइंट. ती मुलं आहेत जेव्हा शेवटच्या काही मिनिटांमध्ये बघूया अजून एक ऑल आउट मिळणार का. भीमेश त्याला बोनस दिलेला आहे. सुका जाणार काही गरज नव्हती, काही गरज नाही. आठ आठ काय मॅच चालू आहे. अतिशय अटीतटीचा सामना. आठ आणि कोण कोणाची लावतो वाट. वाट पाहून झालेली आहे, वाट लावायची वेळ आलेली आहे. रेडर आउट, बाहेरून खूप वेळ घेतला. चांगला decision. Second time out Sheth G S, time out over. तू बोल, मी बोलतो इकडे. अतिशय अटीतटीचा सामना. ही क्वार्टर फायनल जणू काही सेमी फायनल फायनल प्रमाणे होणार आहे. आंध्र एज्युकेशन विरुद्ध सिद्धीविनायक स्कूल. हा तीच क्वार्टर फायनल सेमी फायनल प्रमाणे वाटतंय आपल्याला, फायनल प्रमाणे. कारण मगाशी म्हटलं होतं मी ज्यावेळेस पहिला सामना खेळले तेव्हा या दोन पैकी एक संघ सेमी फायनल फायनल खेळणार आणि ते आपल्याला पाहायला मिळतं. ज्या प्रकारची आतमध्ये जाऊन दोन दोन do or die, third raid compulsory point घ्यावा लागेल. थर्ड रेड साठी प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि कॉर्नर आला आणि चांगली कव्हर, मध्य रेषेवर जवळ होते, ऍडव्हान्स टॅकल केला. तर रेडची गरज आहे, बोनस प्लस घेऊन जाण्याची गरज. शेवटच्या काही मिनिटांमध्ये ट्राय करायचं जिथे बोनस घेऊन निघतायत. सामन्याचं गणित समीकरण निश्चितपणे आहे शेठ जी एस स्कूलच्या बाजूने, ज्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं त्या ठिकाणी. म्हणजे ऑलआउट मध्ये घेऊन गेलेले आहेत आणि सुपर टॅकल होणार का?
समोरचा संघ आलेला आहे, लवकर या. यानंतर सेमीफायनल मध्ये आपण पाहणार आहोत एस टी एस मिशन विरुद्ध शेख जी एच. या दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं. आपण पहिला पुकार शेख जी एच स्कूल आणि एस टी एस मिशन या दोन्ही संघांना सेमीफायनल साठी पहिला पुकार. S T S mission Malad, Shaikh G S school. तीनच्या कव्हरमध्ये चढाई करण्यासाठी सज्ज होतोय. चला तयार राहायचंय. गुरुतेज बहादूर अंधेरी आणि ताराबाई मोडक स्कूल दादर या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. आपण तिसरा आणि अंतिम पुकार, last and final third call quarter final साठी. सुपर टॅकल टू पॉइंट, एक सिंगल पॉइंट आणि आता जीवनदान एक पॉइंट मिळाला, त्यामुळे रेडर आता उठलेला आहे. शेवटची पाच मिनिटं, तेरा बारा. हा ऑल आउट फार महत्वाचा आहे आणि कव्हर सांभाळावी लागेल. बारा तेरा आपण पाहतोय आणि आली कव्हर नाही, घेतलाय पॉइंट. बघा चारची कव्हर, चौदा बारा, बरोबर ना? चौदा बारा ना? दोन गुणांची आघाडी आहे चढाईसाठी चारच्या कव्हर मध्ये सज्ज होतोय जर्सी नंबर एक. दोन्ही संघांना विनंती करतोय, गुरुतेज आणि ताराबाई मोडक स्कूल दादर, लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे. गुरुतेज बहादूर अंधेरी आणि ताराबाई मोडक स्कूल दादर. त्यानंतर S P S mission Seth G H school. चांगला खूप वेळ मिळाला, कव्हर सक्सेसफुल. आणि आता तेरा चौदा. बघूया या ठिकाणी जर अजून काही घडलं, ऑल आउट मिळाला तर पुन्हा एकदा लीडला आपण पाहू शकतो, संघ येऊ शकतो. आणि आता मात्र घेऊन जाणार का? Yes, two plus two four point. Time out घेण्यात आलेला आहे. मगापासून प्री क्वार्टर होत्या त्या आपण भूषण स्कूल आपण खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. आपल्या समोर येणारा संघ वाई उन्नतनगर. उन्नतनगरची मुलं देखील किती लहान आहेत बघा, पण भल्या भल्या संघातील खेळाडूंना आव्हान देत आहेत. सुंदर, क्या बात है. महत्वाच्या रेडरला आउट करण्यात यश. आणि आता बघूया सज्ज होत आहे चढाईसाठी या ठिकाणी जर्सी नंबर आपण पाहतोय जो महत्वाचा रेडर आहे. चला ताराबाई मोडक स्कूल दादर तयार राहायचं आहे. गुरुतेज बहादूर अंधेरी, गुरुतेज बहादूर अंधेरी तयार राहा. जर्सी नंबर अठरा. अजून एक कव्हर, काही गरज नव्हती, किती आतमध्ये जाऊन ट्राय करायला गेले. याला म्हणतात सुसाईड, आत्महत्या. काही गरज नाही. मॅच ज्या सिच्युएशन मध्ये आहे त्या सिच्युएशन मध्ये आपण पाहतोय आणि आतमध्ये जाऊन सहज मारायला गेले आणि किती लेझी अटेम्प्ट होता ज्याची ज्याचा मॅचच्या सामन्यावर आणि गुणांवर परिणाम होणार होता.
आणि हा point third raid do or die. चला दोन्ही संघ तयार राहा. Tarabai Modak school Dadar, Gurutej Bahadur Andheri. Second call S T S mission Sheth G S school. आपल्याला क्वार्टर फायनल साठी हा दुसरा पुकार आहे. Quarter final Sheth G S school S T S mission second call.